नमस्कार मंडळी, मी आशू तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवरती. आणि आज <laughs> तुम्हाला हे सांगायचं आहे की माझी आई आलेली आहे, हे तुम्ही बघू शकता. <laughs> स्वानंदी आणि आई खेळत आहे. आणि आई येण्यामागचं कारण थोडं सिरियस आहे, कारण माझे जे सासरे आहेत त्यांची तब्येत खूप खराब होती. आणि खराब म्हणजे ॲडमिट होते ते दवाखान्यामध्ये आणि ते वाशिमला ॲडमिट होते. आणि स्वानंदीचे बाबा तिथे जाणार होते आणि माझ्याजवळ आणि स्वानंदीजवळ मग कोणीच राहणार नव्हतं, म्हणून आईला लवकरात लवकर बोलावण्यात आलं. आणि आईला म्हणजे गेली आई, 4-5 दिवस राहिली आणि मग परत बोलवावं लागलं. आणि आता तर आईची आणि स्वानंदीच्या भयानक मस्ती चालू आहे. वा मजा मजा मजा. आणि स्वानंदीचे बाबा सकाळीच गेले आहेत आज वाशिमला. आणि आता सांगितलं मला त्यांनी, तसं पोचले ते. आणि त्यांनी सांगितलं की स्वानंदीच्या आजोबांना म्हणजे माझ्या सासऱ्यांना डिस्चार्ज मिळाला म्हणत, ते म्हणत सुट्टी झाली. आणि हां, आज 8 दिवस झाले ना त्यांना ॲडमिट व्हायला. हां, माझी आई गेली होती ना त्या दिवशीच ते ॲडमिट झाले होते आणि 4-5 दिवसात मग आईला बोलवून घेतलं आणि आजही गेले. आणि झाली आता तब्येत चांगली आहे म्हणते आणि त्यांना आता डिस्चार्ज मिळाला. हो ना सानू? आम्ही पण जाणार होतो स्वानंदी आणि मी, पण न जाण्यामागचं कारण हे की खूप पाऊस चालू आहे, 8 दिवस झाले आणि कंटिन्यू पाऊस चालू आहे. मग आम्ही काही जाऊ शकलो नाही, म्हणून आम्ही काही गेलो नाही. आणि म्हणजे स्वानंदीचे बाबा म्हणत होते की नाही पाऊस चालू आहे आणि छोटं बाळ आहे आणि तशीच तिला सर्दी वाटत आहे थोडीशी, शिंकतही आहे ती आणि असं नाकातून पाणीसारखं सर्दी वाहत आहे तिच्या, म्हणून आम्ही काही गेलो नाही. आणि स्वान आईशिवाय आम्ही दोघीजणी कसं राहिलो ते सांगते तुम्हाला मी आता. ते हे बघा, आई गेल्यानंतर मी स्वानंदीला बघितलं आणि स्वानंदीचं बघा नुसतं तिला मोबाईल बघायचा असतो, नुसतं मोबाईल. हे असं फ्रंट कॅमेरामध्ये जो दिसते ना आपलं पिक्चर, ते बघायचे असतात. स्वानंदी माझ्याजवळ खूप छान राहिली आणि स्वानंदीची पूर्ण छान प्रकारे मी पहिल्यांदा आई गेली होती आणि पहिल्यांदा मी 4-5 दिवस स्वानंदीचं एकटीने सांभाळून <laughs> तिचा सांभाळ केला आणि खूप छान प्रकारे केला मी तिचा सांभाळ. तिचं वेळेवरती जेवण वगैरे सगळं छान केलं. आणि खूप अशी पाऊसच चालू होता तर बाहेरही नेऊ शकत नव्हती, तर घरातच मी तिचा सांभाळ केला. पण घरातील कामं आणि स्वानंदी मी दोन्ही ॲडजस्ट नाही करू शकली, जे खरं आहे ते सांगते तुम्हाला. तर आम्ही <laughs> म्हणजे विकतचं जेवण जेवावं लागलं आम्हाला, <laughs> माझ्या मिस्टरांना आणि मला. स्वानंदीपुरतं तर मी बनवू शकली, पण आम्हाला दोघांपुरता स्वयंपाक नाही झाला माझ्याच्याने.
आणि तसं तर तिचा सांभाळ छान केला. आणि घरातील कामं आणि बाळ जो ज्या ज्या स्त्रिया ॲडजस्ट करतात आणि खूप छान अशा प्रकारे बाळाला आणि घराला सांभाळतात त्यांना खरंच सल्यूट आहे. खूप छान काम करता तुम्ही आणि तुमच्यासारखं कुणीच नाही करू शकत. खूप मोठं काम आहे बाळाला आणि घराला दोन्ही कामं सांभाळणं खूप अवघड आहे आणि तुम्ही जर करत असाल तर खरंच खूप सल्यूट आहे. मी तर नाही करू शकली, पण पुढे पुढे ॲडजस्ट करावंच लागणार. आणि होते बाळ आणि काम होत होतं माझ्याच्याने ॲडजस्ट. फक्त मी एक विचार केला की नाही, आपण जर कामाकडे लक्ष दिलं तर बाळाकडे दुर्लक्ष होत होतं, म्हणजे तिच्या काळजी घेण्यात थोडंसं दुर्लक्ष होत होतं. म्हणून मी कामाकडे थोडंसं दुर्लक्ष केलं आणि तिच्याकडे जास्त लक्ष केलं आणि तिची छान अशी काळजी घेतली आणि माझ्याजवळ छान राहिली ती, मला जास्त त्रास वगैरे नाही दिला. पण आई आली, <laughs> आईला म्हणते नुसतं बाहेरच घेऊन जा म्हणते, हा नाही
बाहेर घेऊन घेतली, मी जर दिसली की बस रडणं चालू.
हा, आई दिसली की नुसतं रडणं सुरू करते, नुसतं आईच पाहिजे तिला. तिला म्हणते नुसतं बाहेर घेऊन चल आणि आई हा.
बाहेर घेऊन चल म्हणते आता, जवळच खेळू दे, तूच पाहिजे.
जवळच खेळू दे, हा. तूच पाहिजे.
तिला असं वाटते जातेस काय कुठं.
हा, आता तिला काय वाटते, आई गेली होती ना, आता परत आली, तिला काय वाटते आता परत ही जाईल का, हा, असं वाटते.
आता तिला हेच काळजी आहे. मी दिसली नाही तिला असं वाटते कुठे गेली की हे चाललीच जाते का?
हो ना पिल्लू, असं वाटते तुला. आणि पिल्लूच्या इथे आईने हळद लावली होती, जी की नाही लावायला पाहिजे. <laughs> मी नाही म्हटलं तिला, पण तिने लावली. ती म्हणते की सर्दीचा जो कफ असतो तो इथे हळद लावल्याने खाली उतरतो, असं तिचं म्हणणं आहे आणि तिने लावली. बघा इथे येलो येलो तुम्हाला दिसत असेल.
तिच्याजवळून असं येणं जाणं जरी केलं तरी तिला असं वाटतं की जातेस काय हे कुठं, ते रडणं चालू करून देते.
हं. <laughs> आईला, आई पण तिच्याशिवाय राहू नाही शकली घरी. आई पण खूप <laughs> रडत होती तिच्याशिवाय आणि आईलाही खूप आठवण येत होती. आईलाही कधी यावं आणि कधी नाही असं झालं होतं, तर खूपच लवकर यावं लागलं. तर अशा प्रकारे आई आली आणि आई आल्यानंतर तिचं नाक वाहत होते, तर आईने मला इतकी जोराची ओरडली आणि सगळ्यात आधी मला तिला वाफारा द्यायला सांगितलं. जो वाफाऱ्याचा मी छोटा असं क्लिप आहे ती केलेली आहे शूट, ते मी लावून दिल्याच्यानंतर तुम्ही बघसाल नक्की. तर मी शूट नाही करू शकली, मी कसं सांभाळ केला, मी कसा सांभाळ केला स्वानंदीचा ते नाही शूट करू शकली. पण आता परत कधी <laughs> असा मौका भेटला तर नक्की करीन शूट. तर चला.
नाक बंद झालं ना पण वाफारा दिला तेव्हापासून.
हा, नाक वाहणं बंद झालं पण तिचं वाफारा दिला तेव्हापासून दवाखान्यात वगैरे जायची काही काम नाही पडलं यावेळेला.
काम नाही पडलं मग नाही तर.
हां. आणि हो, चांदीपुरा हा नावाचा व्हायरस आलेला आहे, जो की म्हणजे छोट्या बाळांवरती जास्त अटॅक करत आहे. असं व्हाईट कलरचं एक मच्छर असतं आणि ते बाळांना चावलं तर चांदीपुरा नावाचं मच्छर आहे ते, आणि त्याचे खूप झपाट्याने आपल्या भारतामध्ये पेशंट वाढत आहेत आणि त्याच्यावरती लस नाही आहे.
ते खाऊ शिया टिया.
मेन गोष्ट चांदीपुरा त्या मच्छरवरती. तर घरामध्ये तुम्ही पूर्ण मॉर्टिन वगैरे लावून मच्छरांसाठी धुवा वगैरे करू शकता किंवा कडुलिंबाचं जे तेल असते त्याचा दिवा वगैरे जाळू शकता तुम्ही बाळ जिथे झोपते तिथे, त्याने सुद्धा मच्छर दूर होतात. आणि बाळाला फुल स्लीवचे असे हातभर असे स्लीवचे कपडे घाला, पूर्ण फुल पॅन्ट असे कपडे घाला, त्याला मच्छरापासून प्रोटेक्ट करा. आणि रोल ऑन येते ओडोमॉसचं, ते पण लावू शकता तुम्ही बाळाला, किंवा ओडोमॉसची क्रीमसुद्धा येते, ते पण लावू शकता. पण क्रीमपेक्षा, हां हां, इलाज बघायचं, क्रीमपेक्षा ना माझ्या इथे ते, पण क्रीमपेक्षा तुम्ही रोल ऑन लावू शकता. मला पण रोल ऑन आणायचा आहे. मी क्रीम आणली पण ते क्रीम डायरेक्टली अप्लाय नाही करा वाटत बाळाच्या स्किनवरती, तर आता मी रोल ऑनच आणणार आहे. आणि आजूबाजूला स्वच्छता ठेवा, दरवाजे खिडक्या बंद करून ठेवा संध्याकाळच्या वेळेस, कारण त्यावेळेस भरपूर मच्छर घरात शिरतात आपल्या. आणि तुमच्याकडे मच्छरदाणी वगैरे असेल तर तुम्ही ते पण लावू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही काळजी घेऊ शकता. मच्छरांपासून खूप वाचणं आवश्यक आहे, कारण चांदीपुराच नाही तर भरपूर असे व्हायरल इन्फेक्शन होतात. पावसाळा लागल्यानंतर भरपूर मच्छर येतात, कारण सांडपाणी वगैरे इकडे तिकडे थांबलेलं असते त्याच्यामुळे. तर अशा प्रकारे तुम्ही काळजी घेऊ शकता व्यवस्थित. हां हां हां, फ्री ऑफ कॉस्ट डान्स पण बघायला भेटला बाबाचा.
मी लावू का?
हां बाबा, हां बाबा लावतात. बाबा तुम्ही लावून दाखवा. हां हां, बुम. आता थांबा, चालू करून दाखवू तिला. नाही, ती आवाजाला घाबरते. द्या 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 द्या. तसंच नाकाला, नाकाजवळ तशी ती वाफही गेली नाकामध्ये तरी चालते ना. बापरे, नाहीच म्हणते.
पडला पाहिजे ना.
अहो डोळा बघसाल, डोळ्यात जाईल ते, मला भीती वाटते. नाही काही होत नाही नाही, मला भीती वाटते.
हो मग, हो.
ओले पिल्लू, ओले पिल्लू, ओले पिल्लू. हा थोडंसं थोडंसं. अहो त्याच्यात हलवा ना ते, त्याच्यामध्ये लिक्विड. अरे देवा परमेश्वरा, ते लिक्विड.
चालते, काही नाही होत.
काही नाही होत. बस बस तसं. हा हा.
झालं, झालं. हा. झालं मग.
बस धरपकड धरपकड करणार थोडस.
हा, चला आता 5 मिनिटं घेऊन.
रडू नाही पिल्लू, रडू नाही, रडू नाही. पाणी भरपूर चालू आहे, इतकं पाणी चालू आहे की बाहेर निघण्याची काही शक्यताच नाही आहे. भयानक पाणी चालू आहे. आणि मी आईच्या गावी जायच्या आधी चकल्या म्हणजे भाजणीच्या चकल्यांचं पीठ केलं होतं तयार. आणि ते काय झालं होतं, मी भाजणी म्हणजे मेजरमेंट बरोबर घेतली होती, पण मी घरीच मिक्सरवरती दळलं होतं. आणि घरी मिक्सरवरती दळल्यानंतर काय झालं होतं, हे बघा, हे खूप जाड आहे आणि हे बारीक आहे. तर हे मी जाडसर दळलं होतं, खूप जाडसर दळलं होतं आणि खूप दिवसाचं पडलं होतं. मी तेव्हा चकल्या बनवून बघितल्या होत्या, खूपच अशा व्यवस्थित चकल्या नव्हत्या झाल्या, अशा ढिसूर ढिसूर झाल्या होत्या, कारण ते पीठ खूप जाड झालं होतं. तर माझ्याकडे ही एकदम बारीक अशी चाळणी आहे. हिला आमच्याकडे सापट्याची चाळणी असंही म्हणतात, कारण खूप बारीक आहे ही. नसेल दिसत बहुतेक तुम्हाला, म्हणजे आपलं कापड कसा असतो ना तशा प्रकारची बारीक आहे ती, तिच्यापेक्षा थोडीशी जाडी म्हणू शकतो. तर तिने मी हे पीठ गाळलं तर बघा किती सारा चोथा निघाला याच्यामध्ये. आता हा जो आहे हा मिक्सरमधून परत दळून घ्यावा लागेल. आणि हे छान झालं, आता पीठ बारीक झालेलं आहे. आणि आता छान याच्या चकल्या बनवाव्या लागतील उद्याला वगैरे, कारण आता एवढ्यात माझा भाऊ वगैरे पण येणार म्हणे. आणि आता माझ्या सासऱ्यांना पण डिस्चार्ज मिळाला आहे. हिचे स्वानंदीचे बाबा पण लवकरच येतील. सो असं आहे. तर आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवू आणि चकल्या वगैरे बनवण्याचा उद्या मी नक्की तुम्हाला सांगेल की कशा चकल्या वगैरे केल्या आणि कशा झाल्या तेही सांगेल. तर हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलला असेच प्रेम देत राहा. Thank you, thanks for watching.